नमस्कार भावांनो, फक्त एकच दिवस राहिलाय पुसेगाव हिंद केसरी मैदानाला आणि बैलगाडा क्षेत्रात आज एक मोठा धप्पा बसलेला आहे. गेल्या तीन चार दिवसांपासून चर्चा होती की रॉकेट घोट सर्जा पळणार नाही, पण भावांनो, आज ती चर्चा पूर्णपणे फोल ठरलीय, कारण चतुर्थ हिंद केसरी घोटकरांचा सर्जा एकदम टॉप पैऱ्यामध्ये सज्ज झालेला आहे आणि पुसेगाव हिंद केसरी मैदानात पडताना दिसणार आहे. तुम्ही बॅनरवर पाहू शकताय, मैदान गाजवण्याची जिद्द ठेवा आणि ही जिद्द घेऊन घोट सर्जा मैदानात उतरणार आहे. बकासूर, चिक्या, मथुर प्रेमींसाठी ही आहे खरी गुड न्यूज. पैरा एकदम टॉपचा आहे. नाव मला माहिती आहे, पण सध्या सांगत नाही, कारण भावांनो, हा असणार आहे एक मोठाच धप्पा. आता बरेच जण म्हणतील मथुर घोट सर्जा, पण भावांनो, तसं नाही. मथुरचं नियोजन दुसरीकडे झालेलं आहे, कारण मध्येच घोट सर्जा आजारी पडला होता. पण राहुल दादांचा शब्द म्हणजे शब्द, त्यामुळे दुसऱ्या नंदीसोबत नियोजन झालं आणि तो नंदीसुद्धा टॉप टॉप टॉप. त्या नंदीचे नाव मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, जाऊन नक्की बघा. तर भावांनो, घोटकरांचा सर्जा पुसेगाव हिंदकेसरी मैदान गाजवायला पूर्णपणे सज्ज आहे. धन्यवाद.